जय भीम, जय शिवराय मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने लाडका भाऊ योजना म्हणजेच मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या अंमलबजावणीसाठी नवीन जी आर आणलेला आहे, म्हणजेच लाडका भाऊ योजनेचा जी आर आलेला आहे. या व्हिडिओमध्ये आपण लाडका भाऊ योजनेची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. या योजनेसाठी कोण पात्र आहे, या योजनेचा अर्ज कोण करू शकतो, त्यासाठी डॉक्युमेंट काय लागणार आहेत, हे सर्व आपण पाहणार आहोत. व्हिडिओचा कोणताही पार्ट स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पहा, कारण नवीन योजनांची लेट आणि थेट माहिती आपण तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. त्यामुळे चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर चला मग पाहूयात लाडका भाऊ योजना काय आहे. राज्यातील युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन त्यांना नोकरी मिळवून देण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षापासून ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचे स्वरूप काय आहे ते पाहूयात. महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजक व नाविन्य विभाग आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्यामार्फत संयुक्तपणे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना राबवली जाणार आहे. या योजनेअंतर्गत किंवा या उपक्रमाअंतर्गत तयार केलेल्या संकेतस्थळाच्या माध्यमातून रोजगार इच्छुक उमेदवारांना आणि रोजगार उपलब्ध करून देणारे उद्योजक हे या योजनेमार्फत जोडले जाणार आहेत. रोजगार इच्छुक उमेदवारांना प्रत्यक्ष कामाचा अनुभव या प्रशिक्षणातून म्हणजे या योजनेतून मिळणार आहे. त्यांची क्षमता वाढवण्यासाठी आणि उद्योजकांना त्यांच्या उद्योगासाठी आवश्यक असणारे मनुष्यबळ कार्य प्रशिक्षण योजनेद्वारे उपलब्ध करून देण्यात येईल. रोजगार इच्छुक उमेदवार आणि प्रशिक्षण देऊ इच्छिणारे उद्योजक विभागामार्फत या संकेतस्थळावरती सुलभतेने नोंदणी करतील. आता पाहूयात आपण या योजनेसाठी काय पात्रता आहे किंवा कोण या योजनेचा लाभ घेऊ शकतो. तर बारावी, I T I, पदविका, पदवी व पदव्युत्तर शिक्षणधारक असणाऱ्या रोजगार इच्छुक उमेदवार ऑनलाईन अर्ज करू शकतात. त्यामुळे तुम्ही जर या कोणत्या कॅटेगरीमध्ये येत असाल तर या योजनेचा तुम्ही फायदा घेऊ शकता. मिनिमम बारावी असणे आवश्यक आहे. त्यामुळे या योजनेचा लाभ फक्त बारावी पास आणि तिथून पुढचे शिक्षण घेणारे या योजनेचा लाभ घेऊ शकतील. या योजनेकरता उमेदवाराची पात्रता ही फक्त अठरा वर्ष आणि जास्तीत जास्त पस्तीस वर्ष असावी लागते. उमेदवारांनी किमान शैक्षणिक वर्ष बारावी पास असणे गरजेचे आहे. मात्र शिक्षण चालू असलेले उमेदवार या योजनेस पात्र राहणार नाहीत. उमेदवार हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा लागतो, म्हणजेच त्याच्याकडे अधिवास प्रमाणपत्र असावे लागते. हे डॉक्युमेंट आहे. त्यासाठी तुम्हाला आधार नोंदणी असावे लागते, म्हणजेच आधार कार्ड लागेल तुम्हाला. बँक खाते संलग्न असावे लागते आधारसोबत, म्हणजेच तुम्हाला बँक खाते आधारसोबत जॉईन करायचे आहेत. हे दोन डॉक्युमेंट लागणार. यानंतर उमेदवारांनी कौशल्य, रोजगार व उद्योजकता आयुक्तालयाच्या संकेतस्थळावरून नोंदणी करून रोजगार क्रमांक प्राप्त केलेला असावा. हे सर्वात महत्त्वाचं राहणार आहे, त्यामुळे हा पॉईंट मिस करू नका. या कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थी त्यांच्या शैक्षणिक अर्हतेनुसार म्हणजेच पात्रतेनुसार विद्यावेतन घेऊ शकेल. सदर विद्यावेतनाचे वितरण खालीलप्रमाणे असेल, ते म्हणजे शैक्षणिक अर्हता तुम्हाला बारावी असेल तर तुम्हाला प्रत्येक महिन्याला सहा हजार रुपये मिळणार आहेत आणि I T I किंवा पदविका जर असेल तर आठ हजार रुपये तुम्हाला या योजनेमार्फत मिळणार आहेत. पदवीधर किंवा पदव्युत्तर शिक्षण जर तुमचे असेल तर तुम्हाला प्रत्येक महिना दहा हजार रुपयाचा शैक्षणिक लाभ मिळणार आहे. प्रशिक्षणादरम्यान प्रशिक्षणार्थी दैनिक हजेरी संबंधित आस्थापना किंवा उद्योग ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येईल. सदर ऑनलाईन उपस्थिती आधारे प्रशिक्षणार्थीचे विद्यावेतन प्रशिक्षणार्थीच्या थेट डीबीटीने बँक खात्यामध्ये दरमहा जमा करण्यात येईल. या योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थी महिन्यातून दहा दिवस अथवा त्यापेक्षा जास्त दिवस कामावरती किंवा प्रशिक्षणावरती जर गैरहजर असेल तर संबंधित प्रशिक्षणार्थीस त्या महिन्याचे विद्यावेतन मिळणार नाही. प्रशिक्षणार्थीने वरील अटीची पूर्तता केली असेल परंतु सदर प्रशिक्षणार्थी प्रशिक्षणाच्या पहिल्या महिन्यात प्रशिक्षण सोडून गेल्यास असा प्रशिक्षणार्थी विद्यावेतनास पात्र राहणार नाही. म्हणजेच जर तुम्ही पहिल्या महिन्यात जर सोडून गेला तर तुम्हाला विद्यावेतन मिळणार नाही. या योजनेचा दर दोन वर्षांनी आढावा घेऊन आवश्यक असल्यास योजनेची सुधारणा करण्याबाबतचा निर्णय घेण्यात येईल. या योजनेच्या दरम्यान प्रशिक्षणार्थी कायम किंवा अनियमित स्वरूपाचा रोजगार अथवा स्वयंरोजगार प्राप्त झाल्यास अथवा प्रशिक्षण सोडून गेल्यास अथवा अनधिकृत गैरहजर राहिल्यास या योजनेअंतर्गत प्रशिक्षण व त्या अनुषंगाने विद्यावेतन घेण्यास पात्र राहणार नाही. या योजनेअंतर्गत शिकाऊ उमेदवार म्हणजेच एन ए पी एस किंवा एम ए पी एस असे पूर्ण केलेले व वरील उमेदवार पात्र राहणार नाहीत. या योजनेचा उमेदवाराला एकदाच लाभ मिळणार आहे, हे महत्त्वाचा पॉईंट आहे. मुख्यमंत्री लाडका भाऊ योजनेसाठी राज्यस्तरीय संनियंत्रण समिती स्थापन करण्यात येत आहे. सदर समिती योजनेचा आढावा तसेच योजनेमध्ये धोरणात्मक सुधारणा किंवा बदल याबाबत निर्णय घेईल. समितीची बैठक दर चार महिन्यानंतर अथवा आवश्यकतेनुसार घेण्यात येणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारे ही मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना आहे, म्हणजेच लाडका भाऊ योजना आहे. मित्रांनो, तुम्हाला या लाडका भाऊ योजनेचा ऑनलाईन किंवा ऑफलाईन फॉर्म भरायचा असेल तर हा व्हिडिओ पाहून घ्या. आणि तुम्हाला जर लाडकी बहीण असेल तर लाडकी बहीण योजना म्हणजेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा ऑनलाईन किंवा ऑफलाईन अर्ज कसा करायचा हे पाहण्यासाठी क्लिक करा या व्हिडिओवरती.